लागलेल्या आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मी, त्याचबरोबर आमचे माननीय शिवसेना नेते सुनील प्रभू, अरुगाई दुधवडकर आणि नितीन बानगुडे सर या आढावा बैठकीसाठी आलेलो आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार यांचा एक संयुक्त मेळावा झाला याच सभागृहामध्ये. आणि मला आनंद होतोय सांगायला की उपस्थित असलेले पदाधिकारी आणि उपस्थित असलेले इच्छुक उमेदवार हे पाहिल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद हे आजही तेवढ्याच मजबूतीने या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर शहरासहित कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि हे पाहिल्यानंतर खूप आनंद झाला. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या ह्या निवडणुका आम्ही लढणारच आहोत आणि जिंकणारच आहोत अशा पद्धतीचा आत्मविश्वास पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये होता. पण तरी सुद्धा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या शिवसेना, मनसे आणि आघाडीतील काँग्रेस आणि Sharad Pawar साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष या आघाडीच्या पक्षांना बरोबर घेऊन लढवल्या लढविल्या जाव्यात अशा पद्धतीची आमच्या सर्वांचीच मनोभावना असल्यामुळे ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही एक संध्याकाळी साडेपाच वाजता काँग्रेसचे मान्यवर नेते माननीय बंटी पाटील यांच्याशी सुद्धा भेट घेणार आहोत, त्यांची भेट घेणार आहोत आणि आजच्या शिवसैनिक आणि उमेदवारांच्या शिवसेना उमेदवारांच्या मेळाव्यामध्ये व्यक्त केलेली मतं ही त्यांना सांगणार आहोत. त्या अनुषंगाने आम्हाला सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही महत्त्वाच्या जवळजवळ सर्वच नगरपंचायती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या आमचे उमेदवार जे इच्छुक आहेत त्याबाबतची त्यांना पूर्ण माहिती देणार आहोत. सक्षम उमेदवार आहेत त्यांची माहिती देणार आहोत. त्या अनुलक्षून त्यांचं सहकार्य मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. त्याचा उद्देश असा आहे की या राज्यामध्ये सध्या भ्रष्टाचारी भारतीय जनता पक्षाने घातलेला मतदार यादीतला घोळ, केलेली संपूर्ण घोटाळेबाज निवडणुकीची नीती हे हाणून पाडायची असेल आणि त्याचबरोबर गद्दार गटाला सुद्धा या सत्तेमध्ये राहून जो सध्या माज आलेला आहे त्यांना सुद्धा जर कुठे दूर करायचा असेल तर शिवसेना, मनसे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुका लढविल्या जाव्यात अशी प्रामाणिक इच्छा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे. आणि म्हणून आज आम्ही बंटी पाटील साहेबांशी चर्चा करणार आहोत. यापूर्वी सुद्धा तालुका स्तरावर आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्या काँग्रेस आणि एन सी पीच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. सकारात्मक काही ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद आहे, काही ठिकाणी अद्यापही गाडी पुढे गेलेली नाही. पण आता प्रत्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला असल्यामुळे आजची ब-, बैठक ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आमची भेट घेतलेली आहे. आणि त्यानंतर एक संध्याकाळी शिवसैनिकांचा शहरातल्या कोल्हापूर शहरातल्या शिवसैनिकांचा एक मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यामध्ये सुद्धा आपण यावर्षी आग्रहाची विनंती आहे. आजच्या दिवसाचा कार्यक्रम मी आपल्याला विदित केलेला आहे, त्या अनुषंगाने आपले काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. धन्यवाद.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.